कुठे नेता रे तन्मय? तन तन्मय लाजतोय.
तन्मयला राहायला जागा करतो ना. हम्म. दोन
हम्म. घाम किती आला. मला नाही आला.
हो गया, अब बराबर है.
ती दे तनु. <laughs> ती वाकली अरे.
या या या. इथे दोन बल्ब लावले. तर मंडळी, मी सुनीकडून तुम्हा सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ही व्हिडिओ आहे तन्मयच्या जी छोटी छोटी पिल्ले आणलेली ना त्याची. तर त्यांच्यासाठी पोल्ट्री बनवायची आहे. त्यासाठी वालू पण आणलेली आहे आणि चिरेसुद्धा आणलेले आहेत, जांभा दगड. आणि पोल्ट्री बनवायची ते हे ठिकाण आहे. पण सध्या मिस्त्र्यांना कामं आहेत, भरपूर कामं आहेत. त्याने म्हणजे त्यांनी थोडा वेळ दिलेला आहे, तर तोपर्यंत करणार काय? तर माळ्यावरती एक कोपऱ्यामध्ये भाताचा ताट्या होता, म्हणजे लोखंडी ताट्या पत्र्याचा. तर तो पत्रा लाव लावायचा आहे आणि त्याच्यामध्ये पिल्लं सोडून मग लाईट वगैरे सोडून असं सगळं बनवायचं आहे. तर त्याचीच ही व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि पिल्लं केवढी झाली तीसुद्धा बघा. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
कुठे नेता रे तन्मय? ओ तन्मय, तन तन्मय लाजतोय.
तन्मयला राहायला जागा करतो वर वरून जातं काय
बाहेर गोल कर.
अरे काय यावर लडबडी होईल तेवढे फोल का थोडासा.
नाही ते करतो मी बरोबर. तो वर जातो.
हा इथे कसं झालं आपलं खूप काय
मला झाडाय पाहिजे उद्या. हे कशाला आणलं घरी?
करपणीच्या टायमातलं
कांडली पण काढायला लागते तिच्या.
या
घाबरतात किती ती.
मला मला झाडायला नाही.
आतमध्ये.
वरती गरम बघ काय करतो तो.
हम्म.
हे टीव्हीच आहे वाटतं.
हम्म सेटअप बॉक्स आहे ना?
या या.
हो, टी व्हीच आहे. तर कधी टेबल घेऊ तेव्हा लागेल.
माशाना
उद्या जायचंय ना?
हम्म.
हात टाकला की बघ इथे आता. परवाची बघ.
सगळे आहेत की
हो, हे परवाची.
परवाचा
हम्म.
इथंच जमा करायला बाळा, तिथून खाली जाईल नाही तर
माशाना
माशाना जाऊ.
पसारा वाट
शेषाकडे इकडे थोडा थोडा वर कर. थांब त्याला कर.
या या.
आली सगळी.
हल्लू ठेवा, हल्लू ठेव.
बघा. या या या.
या
या बारली आता.
या. अरे आला आला.
बस बसलेच बघ कुठे.
वरती गेली
हा बार.
ही, अजून दोन इकडे.
ठीक आहे.
उड्या बघ कशी मारतात.
हा बघ दचकलाय तसाच.
मनी बघ एवढूच आहे. अजून दोन असतील.
दोन
हम्म एक तिकडे गेला व्हाईट वाला.
कुठं
<laughs> गेला बाहेर.
लगेच गेला आता खाली गेला. लय पलतो बा.
हम्म उड्याच मारतो. घ्या. घाबरतात तुम्हाला ती.
हा माझ्या माझ्या काय नाही घालत मी, खायला घालायला येतो तेव्हा कशी येतात. तिकडे बाहेरची प- पिशवी लावले बघ तिकडे बाहेर त्या खिडकीला देवाराच्या.
बाहेर काढली.
घाम किती आला तुम्हाला?
हा?
घाम किती आला? मला नाही आला.
बापे आहे.
हा बापरे बापरे.
त्या कागदाला टेकच मारतेत ना?
ओ कागदाला टेकस मारायचे आहेत.
नको ना, तर उचलायला लागेल ना तुला सारखा.
हो. अरे टावेल मारतात ना.
कुठं
झाडू मार ही.
तिथं टावेल कसं खायला?
हा बघ. एवढं उंच,
हजार पिल्ल्यांचा झाला.
एवढं उंच
हे तिकडे एका साईडला मारूया आणि तिकडे खाणं बिणं टाकायला ठेव.
आणि तिथं हा तिथं आपण ते हो गया. अब बराबर है.
तुका कुठे?
तो दिसत आहे. हात ना मार. म्हणजे
हा वाचा जरा तिकडे इकडेच पाहिजे आणि तिकडेच तरी पाहिजे, इकडेच पाहिजे जरा.
काय
हा वाचा
का?
म्हणजे त्याला पकडून असे काटे टाकता नाही आले असत्या, बरोबर चौकोनी झालं असतं.
होय, तिथं अशी आडवी एक टाकायची काठी, तिथं एक उद्या तोडायचा आणि तिथं टाकायचा, इथे खाली जवळ ठेवायचा.
हम्म. हे दे एका जनार्दनी.
हम्म. एक एक सोडून मार मारी.
कागद फाटला. हम्म, ती दुसरी दे त्यानं. <laughs> ती वाकली अरे.
काय?
<laughs> चूप.
एवढा टाइम बनवत होतीस?
मग.
पकड, हे पण पकड.
दे.
अजून दे.
संपले.
कुठे? बस.
थांबा. थोडे आतच आहे. पुढचं आहे ना.
बस ना.
हा बघ तुला चांगला आहे.
हो. गरम झाला का नाही हो, उभारली.
घाबरले ती काय?
हम्म. पहिल्यांदाच आहेत ना.
हम्म. आता यांना हवा बिवा.
गरम झाला ते बसले सगळे.
अरे, यांना हवा बिवा लागली तर मग.
हम्म. आता नाही लागणार.
हा, इकडे पिल्लू बघ, त्या पांढऱ्याच्या पुढं.
हा ना.
इकडे इकडे इकडे. आता इ- हा, समोर समोर पांढरा आहे ते. हा पिल्लू बारका. लांब कर सगळ्यांना.
हा.
हम्म. या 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 या. तर इथे दोन बल्ब लावले, एक एल ई डी आहे आणि हा एक नॉर्मल बल्ब बल्ब आहे. आणि जागा पण आता मस्त ऐसपैस झाली छानपैकी. छोटी छोटी पिल्ल.
ह्याच्यात खात नाही कुठला, ह्याच्यात कुठला आहे?
तर खायला देतोय.
हम्म.
देवाचं.
आहेत आपण उगाच त्या दिवशी आणलेली ना मग पाण्यावर कशी हे केली त्याने. लय भूक लागलेली वाटतं. तर मंडळी पिल्लांना खायला पण देऊन झालं आणि पाणीसुद्धा पाजून झालं. तर आजची ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा बघा मालक कळतं ना.